मार्च एंडिंगला जिल्हा परिषदेला राज्य शासन तसेच जिल्हा नियोजन समितीकडून मंजूर केलेल्या शासनातील अप्राप्त झालेल्या निधीची रक्कम जमा करण्यात आली आहे. मार्च एंडिंगला जिल्हा परिषदेच्या तिजोरीत तब्बल त्रेपन्न कोटींची भर पडली. मार्च एंडिंगला जिल्हा परिषदेला राज्य शासन तसेच जिल्हा नियोजन समितीतर्फे मंजूर केलेल्या सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील शासनाकडील अप्राप्त झालेल्या निधीची रक्कम जमा केली आहे. एकतीस मार्च रोजी जिल्हा परिषदेतील आठ विभागांसाठी त्रेपन्न कोटी छेचाळीस लाख साठ हजार एकशे पंचवीस रुपये एवढा निधी उपलब्ध करून दिला आहे. एप्रिल महिन्यापासून नव्या आर्थिक वर्षाला सुरुवात होते, त्यामुळे मार्च अखेर हिशोबाची जुळवाजुळव शासकीय विभागात गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. एकतीस मार्चला निधी विनियोग शासनाकडे सादर करावा लागतो. वर्षभरात राज्य शासनाकडून जिल्हा परिषदेला विविध योजनांसाठी प्राप्त झालेल्या योजनांच्या आणि विकास कामांचा निधी या संदर्भातील संपूर्ण लेखाजोखा मार्च एंडिंगला बंद करण्यात येतो. त्यानुसार आर्थिक वर्षाच्या ताळेबंदीची जुळवणी पूर्ण होऊन शासनाकडून प्राप्त व अपात्र निधी यांचा लेखाजोखा लक्षात घेऊन शासनाकडून आर्थिक वर्षाच्या प्राप्त असलेला निधी बीडीएसवर राज्याच्या वित्त विभागाकडून उपलब्ध करून देण्यात येतो.